नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपल्या Jadhav farm YouTube चॅनलवरती आपले स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, आजचा आपण जो विषय आहे तो निवडला आहे की नारळ खत व्यवस्थापन. कारण तो मला 4-5 कमेंट आल्या की नारळाचा खत विषयी एक व्हिडिओ बनवा. आणि कारण तो व्हिडिओ बनवायची गरज सुद्धा होती, कारण 4-5 कमेंट आल्या म्हणल्यावर शेतकऱ्यांचा प्रश्न तो असणारच. आणि सध्या जो आपला पावसाळा चालू आहे, पावसाळ्यामध्ये प्रत्येकजण खत टाकतं. आणि व्हिडिओ बघण्याआधी एक सांगतो मी, हे स्पेशल मी व्हिडिओ नारळासाठी बनवला आहे. तर आपल्या इतर झाडासाठी वेगळं असतं, कारण तो मुळे नारळाचे अलग असतात, तुमच्या दुसऱ्या पिकाचे वेगळे असतात. त्यासाठी फक्त नारळासाठीच बघा, ज्यांच्याकडे नारळ आहे त्यांनीच बघा. कारण तू दुसऱ्या पिकाला तुम्ही वापरता ना, त्याच्यामुळे जर तुटले तर झाड आपलं शॉकमध्ये जाऊ शकतं. तर सर्वप्रथम काय करायचं माहिती आहे का, आपण बघा चौकोन असा खड्डा खाण्याचा नारळ गोल, हे बघू शकता आपण कशा प्रकारे मी खड्डा खाणला आहे. चारही बाजूने असा गोल खड्डा खाण्याचा आहे. बघून घ्या कसा खड्डा खाणला आहे. कारण तो ह्यो खड्डा नाही खाणला ना आपण जर समजा वर खत टाकलं ते खत त्याच्या अंगी लागत नाही आणि पाऊस पाणी आलं जास्त कमी ते सगळं वाहून जातं. आता आपल्या सवय लागली नाही का झाडाला असं खत टाकणे झाले, त्याच्यामुळे झाडं एक तर वाढत नाहीत आणि लॉस होतो. आणि शेतकरी नंतर म्हणतात की आमच्या नारळ नारळ लागत नाही, नारळ परवडत नाही, नारळ लागतात पण गळून पडतात. हे सगळे छोटे छोटे गोष्टी तर आपण त्याच्याकडे लक्ष द्यायला पाहिजे. तर मी आधी काय केलं बघा, असा खड्डा खाणला आहे. आता तुम्हाला सांगतो सगळ्यात मेन गोष्ट म्हणजे ही आहे शेणखत. हे बघा शेणखत, प्युअर कुजलेलं शेणखत आहे. असं नाही की जे 2-3 महिन्याचं आसन किंवा ताजं आसन, अजिबात तसं शेणखत घ्यायचं नाही. तसं शेणखत चुकूनही टाकू नका. तसं शेणखत जर तुम्ही टाकलं ते तुम्हाला फायदा तर काहीच करणार नाही, उलट एवढं नुकसान करणार की तुमचं अख्खच्या अख्खं झाड जळून टाकण्याची क्षमता आहे त्या ओल्या शेणखतामुळे. का त्याच्या होऊन होऊ शकते, किडे होतात. आणि झाडाला काय असतं माहिती आहे का, नारळाची मुळी जी आहे ती खूप नाजूक मुळी. मी आता जवळपास 1-1.5 वर्ष झालं माझ्याकडे नारळाची बाग आहे, मला अनुभव आला असा की त्याच्यामध्ये एकदम नाजूक नारळाची मुळी असते. त्याच्यासाठी काय करायचं माहिती आहे का, एकदम कुजलेलं शेणखत घ्या, जसं की मी घेतलं आहे. 2 नंबरला घ्यायचं आहे आपल्याला DAP. हे बघा DAP, त्याला म्हणता NPK. ही जी आहे आपली DAP, ही DAP चांगल्या कंपनीची घ्या. आता मी तुम्हाला कंपनी नाव सांगतो, महाधन. ही मी महाधनची घेतली आहे. हे का प्रमोशन व्हिडिओ नाही, आपलं काय चॅनल एवढं मोठं नाही आहे, पण मी सांगतो तुम्हाला का, कारण तो तुम्ही जर चांगल्या गोष्टी घेतल्या तर तुम्हाला फायदा मिळतील. आजकाल काय झालं आहे माहिती आहे, तुम्ही न्यूजवर सुद्धा बघितलं असेल की खतामध्ये आजकाल खूप भेसळ होत आहे. त्यासाठी काय करायचं, चांगल्या कंपनीचं खत घ्यायचं आपल्याला. हे मी DAP घेतलं आहे. आणि सगळ्यात अजून एक महत्त्वाची गोष्ट आहे जी की आहे आपलं, हे बघा मी पिशवीमध्ये घेतलं आहे, ही ह्युमिक ॲसिड आहे. ह्युमिक ॲसिड काय काम करतं की त्याच्या झाडाच्या मुळे आहेत त्या मुळ्या फास्ट वाढीतं. आता समजा जर आपण एवढं खत टाकलं, त्याला घ्यायला काय लागेल? मुळे लागेल. जसं आपलं पोट चांगलं असलं की आपलं सगळं शरीर चांगलं असतं, तसं झाडाचं सुद्धा सेम आहे. त्याच्या जर मुळ्या चांगल्या असतील, त्याच्या मुळ्या जर तंदुरुस्त असतील तर झाड एकदम जोमाने वाढणार. आणि हा प्रयोग मी स्वतः करून बघितलेला आहे, त्यानंतरच मी व्हिडिओ बनवत आहे. असं नाही की आपण काही बनवायचं यूट्यूबवर टाकायचं. बरेच यूट्यूबर काय करतात, काही स्वतः टाकतात यूट्यूबला. तसं नाही, मी स्वतः करतो. माझ्याकडे नारळ झाडं आहेत, माझ्या यूट्यूबला जाऊन बघू शकता आपण किती माझ्याकडे नारळ झाडं आहेत, काय आहे. आणि माझ्याकडे इतर सुद्धा फळबाग आहे. त्यासाठी काय करायचं, ह्युमिक ॲसिड. ह्युमिक ॲसिड कोणत्या कंपनीच घ्या, फक्त ब्रँडेड कंपनीच घ्या. मी तुम्हाला वारंवार काय सांगतो आहे की डुप्लिकेट आजकाल खूप भेसळ आहे. त्यासाठी काय करायचं आहे, चांगल्या कंपनीचं ह्युमिक ॲसिड घ्यायचे. आता मी तुम्हाला सांगतो खत कसं टाकायचे. हे बघू शकता, आता मी हे शेणखत टाकलेलं आहे. हे एवढं कुजलेलं शेणखत आहे की ह्याच्यामुळे ही माती काळी आणि शेणखत फरकच कळत नाही. त्यासाठी सांगतोय हे शेणखत आहे आणि कुजलेलं शेणखत घ्या. हे बघा, असं गोल राऊंडमध्ये टाकलं मी शेणखत. असं सगळं गोल खड्डा गेला आहे. त्यानंतर काय करायचं माहिती आहे का, हे आपलं सगळ्यात मेन ह्युमिक. वस्तू छोटी पण लय मोठं काम करते. असं टाकून घ्या, असं झाडाला टाकून द्यायचे. बघू शकता कशा प्रकारे काळ काळ असतो ह्युमिक. हे बघा, एवढं टाकून द्यायचं आपलं ह्युमिक असं. आणि त्यानंतर आहे आपलं DAP. बघू शकता मी कशा प्रकारे DAP टाकली. आपल्याला काय करायचं, DAP थोडी कमी टाका, कारण तो DAP कसं माहिती आहे का, तर पाऊस पाणी नाही पडलं तर झाडसुद्धा जळू शकतं. DAP थोडीफार टाका, कारण तो DAPमध्ये एवढी ताकद असते की जे जरा झाडासुद्धा जळू शकते. तुम्हाला मी व्हिडिओच्या पहिल्यांदा सांगितलं होतं की मुळ्याला थोडं जपून खांदा. ही बघा माझी कशी मुळी तुटली. ही आहे नारळाची मुळी आपली, पूर्णपणे डॅमेज मुळी झाली. त्याच्यासाठीच कसं आहे माहिती आहे का, अंतर जास्त घ्या. खूप छोट्या छोट्या गोष्टीत पण झाडाला आपले इफेक्ट करतं, कारण झाड एक खूप मोठी गोष्ट आहे. त्यासाठी काय करायचं आहे, खूप जपून जपून वापरा. आता हे बघा, विनाकारण माझी एक मुळी तुटली. त्यासाठी लांब खड्डा घ्या, चांगला खड्डा घ्या आणि अशा प्रकारे आपलं खत टाका. मी जे जे वापरलं आहे तुम्ही ते वापरा, अवश्य वापरा. आणि वापरल्यास रिझल्ट कसं काय आला मला कमेंटमध्ये सांगा. चॅनलला सबस्क्राईब करून टाका. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करा. धन्यवाद.